सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
तिसावी वरिष्ठ राज्यस्तरीय सॉफ्टबॉल महिला अजिंक्यपद स्पर्धेत जळगाव प्रथम, कोल्हापूर द्वितीय, सांगली तृतीय क्रमांक पटकावले. स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. पलूस येथे झालेल्या तिसाव्या वरिष्ठ राज्यस्तरीय सॉफ्टबॉल महिला अजिंक्यपद स्पर्धेत जळगाव जिल्ह्याने प्रथम, कोल्हापूर जिल्ह्याने द्वितीय तर सांगली जिल्ह्याने तृतीय क्रमांक पटकावला. पलूस शिक्षण प्रसारक मंडळ, पलूस येथे झालेल्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील पंचवीस जिल्हा संघांनी सहभाग घेतला होता. स्पर्धा अतिशय नियोजनबद्ध व नेटक्या पद्धतीने पार पडल्या. स्पर्धेच्या समारोपासाठी शरद लाड, चेअरमन, क्रांती अग्रणी जी डी बापू लाड सहकारी साखर कारखाना, कुंडल उपस्थित होते. अध्यक्ष प्रकाश पुदाले, सचिव महाराष्ट्र राज्य सॉफ्टबॉल असोसिएशन प्रदीप तळवेलकर, डॉक्टर आशा पाटील, संदेश कुलकर्णी, सचिव धोंडीराम शिंदे, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, पोलीस निरीक्षक संदीप पाटील, प्राचार्य डॉक्टर आर एस कुलकर्णी, माजी नगरसेवक निलेश येसुगडे, व्हाईस चेअरमन क्रांती सहकारी साखर कारखाना दिगंबर पाटील, उद्योजक अरुण ब्रह्मे, सांगली जिल्हा सचिव अभय बिराज, संतोष साळुंके, प्रितीश रमेश पाटील, शिवछत्रपती पुरस्कार गोकुळ तांदळे, सहसचिव महाराष्ट्र राज्य किशोर चौधरी, शिवछत्रपती पुरस्कार उपस्थित होते. पाचशे महिला खेळाडू स्पर्धेसाठी उपस्थित होत्या. स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून पंच उपस्थित राहून स्पर्धा यशस्वी पूर्ण केल्या. स्पर्धा नियोजनामध्ये नितीन हिंगमिरे, श्रीकांत मदने, सोमनाथ गोंधळी, विनायक जाधव, अभिलाष शिसाळ, नदीम संदे व खेळाडूंनी मोठ्या कष्टाने स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्या.